राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय नगर शहरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद झाला असून नगरकरांना अक्षरशः जीव मुठीत धरावा लागत आहे शहरात तसेच उपनगरात अनेक ठिकाणी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात लहान मुले मोठी माणसे जखमी झालेली आहेत रात्रीच्या वेळी देखील रस्त्यांवर फिरणे ही कठीण झाले आहे याबाबत वेळोवेळी मनपा कार्यालयात येथे निवेदन देण्यात आली आहे तरीही मनपाकडून भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट रोखण्यासाठी पाऊले उचलली नसल्याने निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने मनपा अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्यासोबत चर्चा करताना राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर समवेत शिवसेनेचे विक्रम राठोड महिला शहर अध्यक्ष नलिनीताई गायकवाड फारूक रंगरेज सुदाम भोसले नामदेव पवार आसाराम कावरे सचिन ढवळे अंबादास बाबर किरण सपकाळ श्रावण काळे फराज पठाण सचिन नवगिरे ससानेताई हेलन पाटोळे प्रशांत भाले गिरीश जाधव गौरव ढोने अनिस शेख गणेश कळमकर चैतन्य ससे अभिषेक जगताप अक्षय शेटे राहुल घोरपडे नितीन खंडागळे अभिजित अष्टेकर गणेश झिंजे सुनील भोसले जेम्स अल्हाट नलेश भालेराव भीमराज कराळे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते <laughs> पुढे निवेदनात म्हटले आहे की मनपाकडून भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट रोखण्यासाठी कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नाही त्यामुळे नागरिकांचा संयम हा सुटत चाललाय प्रशासनाने सदर गंभीर विषयाची तातडीने दखल घ्यावी अन्यथा मनपाछावारात भटके कुत्रे सोडण्यात येणार असून शहरात व उपनगरात जवळपास दहा ते बारा हजार भटके कुत्रे आहेत रात्रींच्या वेळी रस्त्यांवर कुत्र्यांच्या झुंडी पाहायला मिळतात अंधारात या झुंडी वाहनचालक पच्चाऱ्यांवर हल्ला करतात कुत्र्यांच्या भीतीमुळे अनेकांचे अपघात झाले आहे त्यामुळे रात्रीच्या वेळी अघोषित संचारबंदी सारखी परिस्थिती निर्माण होते आहे मनपा प्रशा... प्रशासनाकडून कुत्रे पकडणे आणि निर्विजीकरण करण्यासाठी खाजगी संस्था नियुक्त केल्याचे सांगितले जाते प्रत्यक्ष सा सा या संस्थेने असे कोणतेही काम दिसून येत नाही त्यामुळे नगरकरांचा त्रास वाढत चालला आहे सध्या शाळा कॉलेज सुरू झाल्या आहेत विद्यार्थी पायी किंवा सायकलने शाळेत येत जात असतात त्यांनाही भटक्या कुत्र्यांचा उपद्रव सहन करावा लागत आहे तरी मनपा प्रशासनाने या समस्येचे निराकरण करण्यासाठी ठोस कारवाई करावी अन्यथा अहमदनगर महानगरपालिकेमध्ये भटके कुत्रे सोडून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय नगर शहरामध्ये भटक्या आणि मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट इतका वाढलेला आहे इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे प्रत्येक दिवशी कुत्र लहान मुलाला चावा घेतोय एखाद्या महिलेला घेतोय एखाद्या वृद्धाला घेतोय एखाद्या व्यापाऱ्याला घेतोय अशी भयानक परिस्थिती त्याच्यामुळं आणि काल, काल सुद्धा आता आषाढी एकादशी जशी जवळ झाली आपल्या नगरमधून अनेक अशा वाऱ्या जातात ही वारी एक ठिकाणी जात असताना सावडी उपनगर गुलमोर रोडला तिथं सुद्धा एका वारकऱ्यावर धावलं कुत्र आणि चावा घ्यायचा प्रयत्न केला परंतु बरीचशी पब्लिक असल्यामुळं तो विषय टळला आम्हाला आज आम्ही युवा सेनेच्या वतीने त्याचप्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी महानगरपालिकेच्या नवीन जे आयुक्त ज्यांनी पदभार अतिरिक्त घेतलेला आहे जोशी साहेब त्यांच्याकडं हे आंदोलन स्वरूपी या ठिकाणी आलो होतो त्यांना सांगितलं सगळं त्या दरम्यान आम्हाला महानगरपालिका प्रशासन असं सांगतं की त्या ठिकाणी टेंडर प्रोसेसला गेलेला आहे टेंडर याच करीत असतं जी संस्था नेमलेली जात असती त्या संस्थेच्या मार्फत हे कुत्रे पकडले जातात त्यांना पालिका एका कुत्र्यामाग जवळजवळ हजार ते अकराशे रुपये एका कुत्र्याला पकडण्याचे देतात त्या कुत्र्याला पकडलं जातं त्या स्क्वॅड व्हॅन मध्ये नेलं जातं आणि त्याच्यानंतर पिंपळगाव माळवी येथे तिथं त्याची शस्त्रक्रिया निर्बिजीकरण होतं माग ज्या वेळेस हा मुद्दा विक्रम भैया राठोड यांनी चवट्यावर आणला होता त्यावेळेस देखील त्यांनी प्रेसद्वारे सांगितलं होतं याच्यामध्ये करोडो रुपयाचा वर्षभरात भ्रष्टाचार होतो चार ते पाच लाख रुपयाचं प्रत्येक महिन्याला बिल निघतं परंतु त्याचे व्हिडिओ देखील सादर केले गेले त्याच्यामध्ये भ्रष्टाचार असा होतो की कुत्र्याला पकडलं जातं एका चौकामध्ये आणि शंभर मीटरवर दुसऱ्या चौकामध्ये सोडलं जातं अक्षरशः ढिसाळ कारभार अक्षरशः त्याच्यामध्ये लोक कर भरतात लोकांच्या कष्टाच्या पैशांनी लोक महानगरपालिका थांबत नाही टॅक्स वसूल करायला परंतु अशा परिस्थितीमध्ये इतकी भयानक परिस्थिती एकीकडं कुठली सोयी सुविधा महानगरपालिका प्रशासन द्यायला त्या ठिकाणी सगळ्या बाजूनी कमी ले ले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये इतके कुत्र्याची दहशत असताना इतकी दहशत माजलेली आहे याच्यावर कुणाचं लक्ष नाही पाच पाच महिने टेंडरला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळत नाही परंतु महानगरपालिका प्रशासन करतय काय आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांना या प्रशासनाला आम्ही या ठिकाणी इशारा दिलेला आहे आम्ही देखील भटके कुत्रे या महानगरपालिकेच्या आवारात आणू शकतो मी आमच्या सर्व समस्त आमच्या या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने सांगतो आम्ही या ठिकाणी आणू शकतो आमच्या महिला पदाधिकारी देखील आलेल्या आहेत नलिनताई गायकवाड यांनी चार पाच घटनांचा असा त्या ठिकाणी समोर आयुक्त साहेबांसमोर मांडलं कुणाला लहान मुलीला हवं हो घेतय एखाद्या शाळेत जाणाऱ्या मुलाला घेत एखाद्या वर्किंग लेडीला घेत म्हणजे काय आप ही जी परिस्थिती आहे हे जर थांबलं नाही अख्खी महानगरपालिकेच्या आवारात शंभर ते दीडशे कुत्रे आम्ही या ठिकाणी भटके कुत्रे आणू हे मी ठामपणे या ठिकाणी खात्री लायक सांगतो महानगरपालिकेला शेवटचा इशारा आहे आठ दिवसामध्ये ही नगर शहरातल्या भटक्या कुत्र्यांची परिस्थिती जर सुधारली नाही त्यांना या आमच्या आंदोलनाला आणि त्यांना भटक्या कुत्र्यांच्या मध्ये सोडून देऊ आम्ही एवढं या ठिकाणी सांगतो या ठिकाणी आज आपण प्रत्येक वेळेस पाहतो की हा पालिकेचा भोंगळा कारभार हा नगरकारांसमोर कायम येतो आपण जे टॅक्स भरतो आपण जे ज्या पद्धतीने या नगर शहरात नागरिक राहतो पण आज आपल्याला त्याची कोणतीही सुविधा मिळत नाही म्हणजे ती रस्त्या संदर्भात असो पाणी संदर्भात असो किंवा स्वच्छते संदर्भात असो संदर संदर आज या ठिकाणी आमचे माजी महापौर अभिषेक कळमकर व महाविकास आघाडी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही आयुक्तांना मागच्या जानेवारीत आम्ही कुत्र्या निर्बिजी संदर्भात खूप मोठा स्कॅम खूप मोठा भ्रष्टाचार या महानगरपालिकेचा उघडीस लावला होता त्या महानगरपालिकेची या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकप्रतिनिधी त्याचा बच्चा या संस्था चालत होता व लाखोची फसवणूक या महानगरपालिकेला या नगर कराला करतायत आणि अजून सुद्धा कुत्र्यांच्या विषयासंदर्भात अजून सुद्धा कोणताही डिसिजन महानगरपालिका घेऊ शकली नाही कुत्रे तसेच आहेत नजर शहरात दहा ते पंधरा हजार कुत्रे तसे मोकट फिरत आहे ते वृद्ध असो लहान मुलं असो त्यांच्यावर अटॅक करत आहेत पण या महानगरपालिकेला काही घेणं नाहीये तर त्या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आयुक्त तर आता मध्ये धरले गेलेले पण आता आम्ही इथे अतिरिक्त आयुक्त त्यांना भेटायला आलतो त्या ठिकाणी निवेदन शेवटचं दिलेलं आहे आम्ही पुढच्या आता दोन आठवड्यात ते म्हटलं याच लवकरात लवकर पर्याय काढून नवीन संस्था येणार आहे तर नवीन संस्थेवर पण आमचं बारीक लक्ष राहणार आहे की खरंच कुत्र जर नाही तर ते आमचे शिवसेनेच्या व महाविकास आघाडीच्या स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करणार आहोत जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर